तर आता पाहिलं की संध्याकाळ झाली, तर आता आणला केक, तर तुम्हाला केक दाखवते मी. तर आता संध्याकाळ झाली की मग येऊन जातं त्याच्यामध्ये अंधार अंधार दिसतो पुरा, तर व्हिडिओ बी घ्यायला जमत नाही. तर आता पाहिलं की दिवस माळून गेला. तर ही आणली खताची गोणी, तर खताची गोणी आणली या टाकायला, गावाला टाका करता आणली ती गोणी. तर आत्ताच आणला बरं का केक, कारण की जायला थोडा टाईम झाला होता त्याला. तर हे पा केक आणला, तर हे पा असा आणला केक, तर एकदम भारी केक बी. तर आत्ताच आले ते घेऊन एवढ्यामध्ये ना, आताच उघडा केला. तर हे पा आमच्या पूजाबाईचं नाव टाकेलं त्याच्यावर. तर पा किती भारी केक आता, हे पा किती भारी दिसू राहिला. तर आता तिचं चालू आहे आवरण चिवरण. तर असा आणला पा केक, तर एकदम भारी आणला केक. तर मग तो काही जाणं झालं नाही, कारण की टाईम होऊन गेला तर जास्त. आणि म्हणलं आता खताची ती गोणी आण नाही, तर म्हणलं जा तुम्ही नुसतं आता घेऊन आले ती. तर आता पा तिचं आवरलं. तर आज होतं तिला हाफ डे, तर हाफ डे असल्यामुळं बारा वाजता चालती बरं का ती घरी. बारा नाही, बाराला शाळा सुट्टी तिची, एकला सुट्टी, एकला सुट्टी ना, तर तिची एक वाजता शाळा सुट्टी लगी तर घरी आला तिला दोन वाजले होते. तर मग त्याच्यानंतर हे केक घ्यायला गेले, तर मग केक घेऊन आले, आताच घडीभर झाले. तर म्हणलं चला केक दाखवा आता. तर हे पा असा आणला केक, तर एक केक एकदम भारी आणला. तर तिला येवसा आवडतो, तुला आवडतो नाही येऊ? तर तिला येऊ आईस केकच आवडतो. तू काय पाहू राहिला? <laughs> तू केकचे फोटो काढू राहिला वाटतं. मग काढा, दीदीचा काढत होता का? तो तिचे फोटो काढू राहिला आता. तर संध्याकाळच्या टायमाला काही एवढे भारी येत नाही, कारण की अंधार अंधार येतो मग त्याच्यामध्ये. तर आता की दिवस माळून गेला पा. आता ही युरियाची गोणी आणली, कारण की तिकडं टाकणं होतं, तर तिकडं टाकलं की दुसरं टाकलं, तिकडं भारीवाला टाकलं होतं, वीस वीस तेराचं टाकलं तिकडं. आणि इकडे जे पाण्याचं टाकणं आहे तर तिकडं हे युरिया आणला आता टाकण्यासाठी, कारण की युरिया टाकला तर तो बरोबर लागतो, मग बारीक राहतो तो, पण मग बारीकच असलं की ते वाहून जातं त्याच्यामध्ये फट्टीमध्ये, त्याच्यानं मग हे टाकणं लावलं होतं. पहा आता संध्याकाळचं वातावरण. तर आत्ताच बैल आणून बांधली मी, ते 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 जायला होती तिकडे बांधलेली होती बैल तर चरासाठी. तर मग तिकडं थोडं हिरवं आहे, कारण की पाणी वाहत होतं ना, त्याच्यानं थोडं हिरवं होतं तिकडं, तर मग तिकडंच बांधणं लावले बैल. तर तिकडं चरायला मोकळे तर लोक. तर आता मस्त फुगले पा, किती भारी फुगले ते. तर आत्ताच आणून बांधली मी एवढ्यामध्ये, तर मोकळे राहिले तर भारी राहते, मग मधी मधीच म्हणलं तर खराब होते, असं राहत असतं. तर चला आता लगी दिवस माळवला पा. तर बकऱ्याला बी मांडणं लावले आम्ही कैऱ्या, कारण की त्या बी खाऊन नाही राहिल्या आता कैऱ्या बी नाही, तर असं सुटल्या काय एखादा मत असं पुरं खाऊन घ्यायला पाहिजे लगी. पण मग आता कैऱ्या मांडणं लावल्या, तर कैऱ्या मांडणं लावल्या तर त्याच्या बी जीवावर येऊ राहिलं त्या कैऱ्या खायचं.
ते हे पा, त्याच्या जीवावर येतं त्या दोन तर खाऊ बी नाही राहिलं, त्याच्या जीवावर आलं खायचं तर तसंच पडू दिलं त्यानं.